नमस्कार मित्रांनो, माझं नाव शार्वी तापडिया आहे. आज मी तुम्हाला एक पात्री करून दाखवणार आहे. त्याचं नाव आहे नाटकं हो सगळी. तर मग चला सुरुवात करूया. हे देवा, काय करायचं मी आता? किती भडक झालाय मेकअप, म्हणून तर मी इतकी भडकली आहे. माझं नावही पिंकी भडकमकर. अहो, मला नाटकात रोल मिळालेला कशाचा सांगू का? सांगू मोलकरणीचा. स्टेजवर यायचं आणि काय करायचंय आपल्याला? मस्त भांडी घासायची. एवढी पावडर थापायची काय गरज होती? लिपस्टिक लावून कोण भांडी घासतं? पण या कावलेबाई काय ऐकेना. मग मीही आले रंगात. आता फासली लागली तोंडाला. आता पश्चाताप होतोय. पुढच्या रांगेतला मन्या ओरडला, भांडी घासायला शिमग्याचा सण बसवलाय काय? तोंड दाखवायला जागा उरली नाही बघा. लेखिका, दिग्दर्शिका कावलेबाई, नेपथ्यकार, संगीतकार, निवेदिका, सब कुछ कावले. एक साथ नमस्तेच्या पद्धतीने मॅडम ओरडायच्या. पहिला अंक खतम. खरं तर पहिल्या अंकात संपूर्ण नाटक खतम होऊन जायचं. खतम ना स्वच्छ. मॅडम संस्कृत शिकवतात ना, मला असं वाटतं मॅडचं संस्कृत रूप काय असावं? मॅडम. चला आता माझ्या घरातली नाटकं सांगते. पाहुणे आले रे आले की आईची मान दुखायला लागते. म्हणलं तिला, मानेचा पट्टा बांधते आणि तोंडाचा पट्टा सोडते. पाहुणे पडवण्यात एकदम पट्टा आईच झाली हा. आता ताईचं तर एक वेगळंच नाटक. नवी साडी हवी असेल तर काय काय करते, अंडी फोडते, कुंडी फोडते. आमचं बघून बाबा पण नाटक शिकले, प्राध्यापक आहेत ना. वार्षिक परीक्षेच्या पेपरांचा गठ्ठा रेल्वे गाडीतच सोडून आले. तेवढेच पेपर तपासायला कमी. नाटक सुरू केलं. आता तापाच्या गुंगीत हे काय केलं मी, या हो ना त्या हो. आता ना तुम्हाला सांगू का, आमचे जे साईडचे काका आहेत ना, त्यांचं नाव आहे मतकरी काका, पुढारी आहेत ना. तर मग काय केलं बघा, त्यांना ते जर का आता इलेक्शन आलं ना, नाटक सुरू, तर मग तुम्हाला सांगू तर त्यांना निवडणुकीत पडायची एवढी सवय झाली आहे की बाप रे बाप. जर का झोपायला जरी जायला असेल ना तर मग बोलतात जरा पडतो. माझा साधा दात पडला तरी मला दुःख होतं की माझा दात पडलाय. आमचे ढोमे सर पण तसेच नाटकी. तर तुम्हाला सांगू का, आम्ही त्यांच्या वर्गात चुका काढल्या ना की म्हणतात, अरे पोरांनो, मी तुमचं लक्ष बघत होतो, काय मला माहिती नाही का? मी तुम्हाला सांगेन उत्तर दुसऱ्या तासात गाईड मध्ये बघून.
हा, तर मग माझा पक्या दादा पण तसाच पट्टाही नाटकी आहे. पानपट्टीचं दुकान आहे ना. लग्नाआधी पिंकी मावशींना धमकी दिली, लग्न केलं नाहीस तर टीव्ही टावरवरनं उडी ठोकीन. आता बघा बरं, आता पक्या दादा कधी शिडी पण चढला नाही आणि म्हणतोय मी टीव्ही टावरवर चढीन. तरी पिंकी मावशींनी कशाला घाबरायचं? आपण खाली नेट लावलं असतं, नेटाने उभे राहिलं असतो. तसंही टीव्हीवर नेटवर्क तर असतंच. तर मग चला मित्रांनो, आपण भेटूया. Thank you.